जय परशुराम.
जय जय परशुराम.
जय जय परशुराम. जय जय परशुराम.
जय परशुराम.
जय जय परशुराम.
जय परशुराम.
जय जय परशुराम.
बोला. ओके.
जय परशुराम. मी जळगाव नगरीतून ब्रह्मश्री बहुउद्देशीय संस्थाचा अशोक वाघ, संस्थापक अध्यक्ष. आम्ही गेल्या 2014पासून ब्राह्मण आर्थिक विकास महामंडळ ही सरकार दरबारी मागणी आमची चालू होती. तसेच आमचे सर्व टीम ब्राह्मण संघर्ष समितीचे जालना येथे आमरण उपोषण नन्नवरे सर यांनी केलेले होते आणि आज सरकार दरबारी आमची ही मागणी ठेवण्यात आली व ती मान्य करण्यात आलेली आहे आणि त्याबद्दल आम्ही आज जळगाव नगरीतून ब्रह्मश्री संस्थेने फटाकेबाजी वगैरे करून उत्सव, आनंद उत्सव साजरा केलेला आहे.